रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्णा येथील शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते यादवराव भोवरे, पूर्णा तालुका अध्यक्ष पांडुरंग आहिरे, अशोक धबाले, पीआरपीचे संजय शिंदे, सुदर्शन आठवले, राहुल झोडपे, विकास आहिरे आदींची उपस्थिती होती.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री श्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम श्री यादवजी भोरे यांच्या नेतृत्वामध्ये घेतला. तसेच आता यापुढील कार्यक्रम वाघमारे साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळवाटप आपण करणार आहोत. तरी नामदार रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसासाठी आपण त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य त्यांचं भरभराटीचं जावं, निरोगी जावं, ही शुभेच्छा देऊन थांबतो.
पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्णा येथील शासकीय रुग्णालयामध्ये अ, फळ वाटप करून त्या आ- आदरणीय नामदार आठवले साहेबांना सु म्हणजे अ, पुढील आयुष्य सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जावं या निमित्तानं लोकांचा आशीर्वाद घेऊन साहेबांना साहेबांच्या वाढदिवसासाठी फळ वाटप केलेले आहे.
वाढदिवसाच्या
आठवले साहेबाच्या वाढदिवसानिमित्त हे आपण फळं वाटण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मागच्या वेळेस बी आपण तिथं त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवस केला. आता वातावरण असं असल्यामुळे आपण थोडं थोडक्या याच्यामध्ये आपण कार्यक्रम केला. आठवले साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, आरोग्यदायी.
पुढील आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं, सुखात.
पंचवीस डिसेंबर रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचा पूर्ण भारतामध्ये मोठ्या उल्हासाने वाढदिवस साजरा होत असतात. आज त्याच एक भाग म्हणून पूर्णा शहरामध्ये यादवराव भोवरे व तालुका अध्यक्ष पांडुरंग आहिरे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्णा शहरामध्ये एक जोरात थाटामाटामध्ये रामदासजी आठवले साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. त्याच प्रमाणामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी व पीपल्स रिपब्लिकन पार्टी शाखा पूर्णेच्या वतीने, कवाडे सरांच्या वतीने व सर्व पूर्णवासींच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व यादवराव भोवरे यांच्या नेतृत्वामध्ये व आहिरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याचा भाग म्हणून सरकारी दवाखान्यामध्ये फळवाटप करण्यात आले.
दवाखान्यात फळं वाटले.
अजून समोरचे काही कार्यक्रम आहेत. आम्ही सर्वजण टीम मिळून मोठ्या उल्हासाने रामदासजी आठवले साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. पुन्हा एक दिवस रामदास आठवले साहेबांना एक संपूर्ण भारतामध्ये एक मोठ्या स्तरावर अजून देणं जावं अशीच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी व तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम.